शुभ सकाळ सर्वांना. तर नेहमीप्रमाणे रोजचे कामं जे आहेत सुरू झालेले आहेत. दूध आले आहे, दोघांनी चहा घेतला आहे आणि झाडाला पाणी टाकायचं म्हणून मिस्टर गेले होते टेरेसवर. तर छोटासा पाहुणा त्यांना वर भेटलेला आहे. बिमार होता काही की म्हणून त्यांनी धरून आणलेला आहे खाली.
किती सुंदर आहे, मिठ्ठूवानीच आहे बघ.
डोमला दिसायला मला.
चावण नाही तर हाताला. बरं बरं पकडलं तुम्ही. किती हिरवगार आहे, किती कलरफुल आहे बघा ना, किती छान दिसायले.
हम्म.
बिमार बिमार तर नाहीये? चावायले काय? ई शेना, ए शेना,
सोडून देऊ.
सोडून द्या त्याला. उडतंय का पण?
हां,
बसवा तिथं. बिमार तर नाही ना? बिमार असलं तर मांजर खाती बरं ना. डालून ठेवताल पाणी बिणी पाजून पुन्हा सोडते मग मी. जर बिमारच वाटायले आपली जिनात धरल बरं त्याला. त्याला डालून ठेवा, आल्यावर त्याला सगळं करून पुन्हा सोडत.
इथं थोडं का मग इथं
हा इथं सोडा. मधून काढता येईल का पुन्हा? नाही, इथं ठेवा, आल्यावर पुन्हा चला त्याला पाणी बिणी खाऊ घालून. हा जरा बिमार झाले काय की हो ना,
राजे बसते.
पडतंय हो. डोळा लिहा झाले काय की हो, डोळा बंद दिसायलाय. तेव्हा डोळ्याला ते देवी आले आणि आले काय की त्याच्या. तो काय काय का आंधळे झाले वाटायले. नाही उघडलं उघडलं, पण बिमारच दिसायले हो.
असे कद्दू आलेले आहेत. सोमवारच्या बाजारातून मिस्टरांनी आणलेला आहे कद्दू. त्यांना खूप असे धपाटे आवडतात, जसे मेथीचे, कद्दूचे. तर आज केलेले आहेत मस्त हिरवेगार असे कद्दूचे धपाटे. कद्दू घेतलेला आहे खिसून, थोडंसं टाकलेलं आहे कढीपीठ आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर टाकीत असते.
झालं
थोडंसं तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, तिन्ही पीठ प्रमाणात घ्यायचे आहेत आपल्याला.
त्याचं
आणि मस्त असे तीळ पण टाकलेले आहेत भरपूर, ओवा, जिरे वाटून मस्त लसण असं सगळं टाकलेलं आहे. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा पण असा भरपूर टाकायचा. आणि सगळं जर प्रमाणात टाकलं आपण चटणी मीठ बरोबर तर आपले एकदम धपाटे जे आहेत एकदम खमंग आणि स्वादिष्ट होतात. आणि मला तर खूप आमच्या घरामध्ये सगळ्यात, मला पण माझ्या मिस्टराला पण खूप धपाटे असे आवडतात. आणि थंडीचे जे धपाटे आहेत खाण्याची मजाच खूप तुम्हाला आवडते की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळं पीठ मस्त असं चुरून घेतलेलं आहे आणि मस्त असं पातळ पातळ धपाटे लावायचे तर थोड्या वेळानं, कारण थोडंसं पीठ आपल्याला असं चुरून ठेवायचं आहे. एकदमच सगळं पाणी टाकून हे करायचं नाही, नाही तर आपले धपाटे जे आहेत ते पातळ असे थापल्या जात नाहीत. तर जेवढं आता कद्दूमध्ये पाणी बसतं तर सगळं टाकून घेतलेलं आहे.
घ्या, तुम्हाला जमते घ्या.
आणि मग थोडं थोडं आपल्याला चुरून मस्त असे धपाटे लावायचे आहेत. तर बघा सगळं असं पीठ मस्त असं मळून घेतलेलं आहे. आणि आमच्या इथं तर धपाटे सर्वांना खूप आवडतात. तुम्हाला आवडतात की नाही, तुम्ही कसे करतात काय नाही ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदम पातळ पण नाही, एकदम घट पण नाही, तसं मीडियम साईजचं घे केलेलं आहे पीठ. आणि बघा किती छान असे पातळ पातळ असे धपाटे लावलेले आहेत. आणि तीळ टाकल्यामुळं तर त्याची जे चव आहे एकदम डबल होते. नक्की खा. थंडीमध्ये तर ते धपाटे खाण्याची मजाच खूप छान आहे. त्याच्यामुळे आता केलेलं.